Good morning. तर आज आपण ना साबुदाणे वडा करणार आहे डब्यासाठी. तर इथं पहिल्यांदा तर बटाटे उकडून घेतलेले, ते चांगले कुस्करून घ्यायचे. आता काय मला मॅश करायला कुस्कुरायला टाईम नाही की ह्याच्यात, त्यामुळे मी हाताने पटपट करून घेते. आणि आरवला सकाळी लवकरच जायचे आणि त्यांना लहान मुलांना बटाटवडे आणि शाबूस तांदूळ मी रात्रीच भिजू घातलेला. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालायचं, हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली, नंतर चवीपुरतं मीठ, हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं. बॉटल ना पाण्याची भरायला. जी स्कूल बस आहे ती सकाळी आठ वाजता येते. तसं करून घेते, राहते ना बॅगमध्ये भरली तर असं एक जीव करून घ्यायचं. एक जीव झालेले. नंतर कढई गरम करायला ठेवली. ते इथं कढई गरम करायला ठेवली.
आता कढई गरम झाली, त्यामध्ये आपण तेल ओतून घेऊ. तोपर्यंत आपण ह्याचे वडे बनवून घेऊ. तेल गरम होत आहे चांगलं तोपर्यंत. तसे छान पातळ, जे जाड केले ना तळत नाहीत लवकर. आत्ता त्याच्यापर्यंत पुरतेच बनवलेत आणि तेल पण गरम झालेलं आहे. आणि थोडंसं तळल्यानंतर गॅस बारीक करायचा, कारण मग जे आतपर्यंत आहे ना तळून निघतात पूर्ण, नाही तर असे वरती वरतीच काळे होतात आणि वरचेच अंगाने भाजून निघतात. थोडंसं तळल्यानंतर तर छान असे आपले साबुदाणे वडे तळते. छान असे आपले साबुदाणा वडे बनवून झालेले. हे पहा, दिसतंय.
आता मला हे गाईचं शेण काढायचंय, तर चला ते शेण. हे बाहेरचं पण झाडून झाले आणि हे पेरूला किती पेरू लागले, पण ह्यात गोड तर काहीच नाही. हे पण झाडून घेतलं, पण इथं भरपूर असे खडे आहेत ना, त्यामुळे हे काही. तर हे पाच जास्वंदीची एक फांटी होती आणि याला याला अजून वर्ष पण व्हायचे लावले. आणि आपलं हे अननसचं झाड, तर ह्याला अशा मुळ्या दररोज आलेल्या आणि ह्याचं पाणी चेंज करायचं. आणि इथलं क्षारचं पाणी क्षारचं पाणी ना ते मी ओतून देऊन चेंज करत असते.
तर हे मोगऱ्याचं झाड, तर याला पण कळे यायला लागले. आणि हे आषाढी एकादशी दिवशी आणलं होतं. तर आता झाडं कुठं मोठी होत नाहीत तोपर्यंत तर रोग का ह्याच्या कोणतं तर लगेच पानं खाल्ले, ह्याला औषध मारावं का आभाळ आहे ना, भरपूर असं आभाळ आलेले त्यामुळं. तर झेंडूचे झाडं बघा किती छान आणि टवटवीत आलेत. हे प्राजक्ताचं. बाहेरचं गाईला खायला ते टाकून झाल्यानंतर आता हे दूध तापू ठेवलं होतं, तर दूध तापले. आता दूध तापून झालेले, आता चहा करू. तर चहा बनवू. चहा चहा शक्यतो मी कधीतरीच पिते, त्यामुळं जास्त काही असा वापर नसतो. चहा पावडरचा त्या क्वचित आठवणी आल्यानंतर. सकाळच्या रुटीनमधला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगताल. जे नवीन असाल चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.